होय आत्या, तुम्ही जर आंबे तोडून आणले असते तर काय झालं असतं? बरं मला सोबत हा तेच काय रे फोडून, काय रे फोडायला मी, लोणचं घालायला मी, सूनच पुढं पाहिजे निसत्या.
काय रे फोडून जातोच घाल, मी चालले.
आत्या बाजारात काय चाललंय? होय ते बघा.
चार बारा आपला ते टेंबा मिरवायचा. कशा आहे तो काय रे? पन्नास रुपये किलो. तीस रुपयाने दे ना.
नाही.
का?
कैरी बघ कोणती ती, दळभात कैरी चांगली आहे.
कोणची आहे? लंडनची आहे काय?
<laughs>
आत्या लंडन फिंडन असतोय कैरी मध्ये, घ्या पाटकेशीन. कोणाची खाऊ का एक?
अगं ऐक ना, अगं त्या बाईची आहे पिस्ताळे म्हणे नुसती बकरी म्हणे माडा माडा खायला लागली.
हा
ते
त्या खा खा म्हणून राहिल्या तर तुम्हाला त्रास होतोय. त्या खा म्हणतात ना कैरीवाल्या.
लाळ गळूस तर काय खाते आता त्या मस्त मानत्या. एक घेतली बाद झालं, लाज काज एक घेतली तर
खा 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 तुम्ही. माझी सासू आहे तशी लई प्रेमळ आहे बर का, पण काय आहे, थोडं कधी कधी हिसका येतो, बाकी काय नाही. तुम्हाला सून असेल ना, असंच करता का सुनासोबत? नाही ना, इकडं शिकवा थोडं.
हिच्यासारखी नसन, हिच्यासारखी नसन. तोंड बारा
माझ्यासारखी तर नसणारच बाई, माझ्यासारखी सून म्हणजे लाखात एक भेटत. अशी घेऊ का?
घ्या अशा. हा घे अशी निब्बर निब्बर वगैरे.
एक तर मी घेतलेली पटत नाही तुम्हाला. नाही घरी जाऊन
नाही ना मला पटत, मला नाही पटत. काय करायचं, मला नाही पटत तर मलाच पटत आहे असं डोकं फोडीन ह्यानी. घे पटकीने,
नाही घरातच बसलो डोकं फोडायला. नाही सुनाचं डोकं फोडा नाही बा, दवाखाना इथं समोरच घेऊन जा.
लय वर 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 करीत जाऊ नको. मी कोणचं म्हणते ते बघ. दर टाकते सहा किलो घे, बस झाल्या.
किती घ्यायच्या आता? मला तर सगळ्यात जास्त काय आवडतात आणि लोणचं पण लय.
हा आई आली की लगेच पार्सल एवढाल्या बारण्या बरोबर. दर
पण आमची आत्या लय भारी लोणचं टाकते बरं का, एक नंबर. तुमची तारीफ करावा का नाही? लय हात दुखतोय पिशवीनी, तिकडून पिशवी पकडा ना.
हात दुखतोय माझा, डोक्यावर घे.
डोक्यावर नको, लाज वाटत नाही.
चल
आता मी एवढी फॅन्सी आहे, ती सोबत नाही ना पिशवी.
फॅन्सी बिन्सी ह्याच्यात का नाही खायला नाही लागत का फॅन्सी?
आता इथं काय आहे?
मसाला घ्यायचा ना काय रे, उतर खाली.
सगळे लोकांसमोर चव घाली त्यात बाई सगळे.
मोहरी ते घ्यायचे, मोहरीच ती डाळ घ्यायची, राय घ्यायची.
मला का मग सांगत आहे, त्यांना सांगा ना मग.
हळकुंड कसे येत?
बाई, लोणचं घालायचं अजून घरी जाऊन सोपं राडा नाही आता.
नमस्कार. तुम्ही रोज हसता ना, कशामुळे हसता? नगरी कॉमेडीमुळं. मग एक लाईक करा ना, एक करा लाईक, आमच्याकडे बघून करा ना एकदा, एक लाईक करा फक्त. काय हा चला.
रेशमे ती बरणी आण. रेशमे ती ताट घे, ते ताट घे.
आत्या एवढा मसाला बघून ना माझ्या तोंडात पाणी सुटलंय.
लाड पाडशील. ऐक ना, येतंय का बघ ना लोणचं घालता.
हम्म विचारते.
हा विचार ना.
अक्का लोणचं घालता नाही येत का तुम्हाला?
हम्म. कोण म्हणतं मला लोणचं येत नाही? हे केस उगाच उन्हात नाही पांढरे झाले. अगं असं लोणचं करते ना मी, तू पाहतच राहशील. पण हे असं किचकट काम करायला आपल्याला आवडतच नाही.
हम्म. तिला नुसतं आयत खायला लागत. हा पाहुण्याला
हम्म.
या ना खाली बनवा ना मग.
अगं वहिनी बनवू राहिली ना आता.
अहो पण आत्याच्या हातचं लोणचं आहे ना, एक नंबर लागत, एक नंबर.
हा माहितीये मला, म्हणूनच मी वहिनीला लोणचं करू देऊ राहिले. आणि तुला माहित नाही, वहिनीच्या हातचं आहे ना, तू अजून खारं वांग खाल्लं नसल. मला त्यांच्या हातचं खारं वांग लय आवडतं. पण तुला सांगते, मी आल्यापासून एकदा बी म्हणल्या नाही की तुम्हाला मी खारं वांग करून खाऊ घालते. अशा तर कुचित आहे त्या.
त्या कशाला म्हणते ना आता तुमचं असं आहे म्हणल्यावर त्या कशाला खार वांग घालत्या
ऐक ना, पाहुण्याला बळच धरायचं आणि बेसन करून घालायचं, असं आहे त्यांचं.
हम्म हम्म हटायचं. हा हम्म
आत्या? पण मला वाटलं खारं वांग तुम्ही फक्त मलाच करून घातलेलं आहे. एकदा चुलीवर खारं वांग केलं बाजरीच्या भाकरी, आणि म्हणलं होतं रेशमे तुझ्यासाठी फक्त,
तेवढाले डोळे सुजले होते माझे.
आणि त्यांना पण करून घातलेलं आहे. तुम्ही का बसा.
अगं माझं मन नाही तसं त्यांच्यासारखं. तेव्हा तुला म्हणते ना, पाहुण्याला धरायचं हाताला आणि बेसन करायचं, अशी माणुसकी आहे. धर आता हे बघ नीट, हे टाकी ते.
नीट मला शिकवा बाई, नीट शिकवा.
हा
थांबा तुमचे भांडण.
आता जरा तिला आहे ना लोणचं करायला तरी शिकवा. आता बस झालं तुमचं पटर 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 पटर.
बास झालं बाय. केस विचारले तर निघतो गुचका. आणि लय बास बास नका बोलू, होईल पाचका.
हा हम्म. हा विचारल्यावर बुचकाच होणार आहे ना, अशी बडबड केल्यावर पचकाच होणार आहे.
बरं आहे का ना आकाश, शिकून घेऊ का त्या?
हा
थांबा ना, सांगा ना मला, मी विसरले. हा
हा हम्म.
तू तिकडं कुठं लक्ष देती बडबडीकड.
बर,
साधा घोड्यावरच असते तुमचं.
हा
मीठ किती घेतलं?
पाऊन किलो टाकलंय मीठ.
पाऊन किलो.
हो
हा
किती किलो काय रेल टाकलं ते बी सांगा ना तिला.
सहा किलो आम्ही ते आणल्यात ना सकाळी.
हा
सांग, यायना ना जायना शिक्यात मायना.
हा
आत्या आधी मसाले सांगा बाई मला, मसाले नका.
हा हे बघ आता ह्या हळद आहे.
थांबा, आपण ती कुठली?
कुठली हळकुंड तळून घेतले, नंतर कुटले, हावरी मौरी भाजून घेतली.
हा मौरी, मौरी काळी मौरी भाजून घेतली आणि हा हा
हम्म ती बी हो हा राई राई हा मौरी म्हणते ती मौरीला बी थोडा असा गारका दिला.
गरका दिला.
ही डाळ कशाची?
डाळ कशाची?
मौरीची.
मौरीची डाळ.
हा ही मेथ्या.
तिला पण भाजून आता आपण भाजलो होत आहे ना.
हो हो हो.
हा
आणि ही मेथ्या, हे मेथ्या बी आबडधोबड आपण ही केल्यात वाटल्या.
मेथ्या हा वाटल्या मिक्सर मध्ये.
आणि हा बेडेकर मसाला
बेडेकर मसाला किती? एक पाकिट होय?
दोन पाकिट.
दोन पाकिट. आपल्या सहा किलो झालं ना.
हा हा बाजल मग हा मसाला आहे ना,
आता आत्या मी पण ना डोक्यामध्ये एकदम कॅशिट फिट करून घेते, म्हणजे पुढच्या वर्षी नाही मी लोणचं घातलं त्याच्या पुढं. हा
बरं झालं. करू टाकू का?
हा हा टाकीते.
बघ इथं डोळे फाडून इथं बघत फाटत आहे.
हा आणि ते लोणचं बनवता लोणचं बनवता बनवता अर्धा खाऊन घेऊ नको काय रे, म्हणजे झालं.
बघितलं
बघितलं का मा खावण्यावर लक्ष आहे. यावेळेस मला वाटलं सासू टोमणी देईन, किती खाती मचार मचार, पण इथं आत्या सासूच भांडायला लागली आता मला.
अग असं काही करताना लक्ष्मीने असं तोंड चालू नाही, बरकत येत नाही त्याच्यानी.
एक एक टाकायचं होय?
सगळं टाकायचं असं.
मग सगळं असं पालतं करा ना आत्या.
घ्या बाया बाया,
काय मसाल्यांचा वास येऊ राहिलं.
रेशमे.
हा बाया लयच भारी वास येऊ राहिला.
आका तुम्ही तर सोफ्यावरून खाली आले डायरेक्ट.
हा अगं वासच लय भारी येऊ राहिला, माझ्या तोंडाला असं पाणी सुटलंय ना, आता काय करून काय नाही. वहिनी लय तोंड आणि नाक वाकडं करू नका, एक काम करा, बरणीत आहे ना एवढं लोणचं भरा आणि जाऊन दे माझ्या गावाला.
हा हा
काय एवढं भारी लोणचं आम्ही म्हणजे थोडं देऊ म्हणलं.
काय हा
कालव कालव आणि लाळ आवड पडन त्याच्यात.
आता
नाही पडायची.
ए मला जाय घेऊ गावाला घेऊन जायचंय, जर तोंडाला कपडा बांध नाही तर
आत्या
थांबा जरा अक्का, काय म्हणतात ना कानात बाळी आणि लय नका दिमाकाने बोलू, वाजून टाळी. उरक
आत्या कुठून एवढं?
द्यायचं नाही म्हणून लय सुचत बाया तुम्हाला.
आमच्या आत्याला लय मनी येत.
हं उरक.
हा नुसत्या म्हणीनेच पोट भरायचं काय?
मनी म्हणजे नाही, चांगलं चांगलं गार करतात गार.
हा माहितीये मला, नको सांगू तू, मला नको सांगू. तुझ्या त्या आत्याचं फुर्रान भुशान.
मला बघा पान फुलवा, माझ्याकडे पहान पान फुलवा, नुसतं बघायचा दिमाग
हा हम्म हा हा नुसताच बाया.
कराय काय नाही, नुसती घाई घाई
ते म्हणतात ना काय तोंडात बडबड आणि हातात सीताफळ.
तुम्ही कमून भांडू राहिला, बस करा, कमून भांडत आहे बस.
नाही दी मग धर, मी चालले.
आता आता बस, असं नाही चांगलं
मग मी तुझ्या आत्या नाही का, मला द्यायचं नाही का तुला लोणचं?
हा
अगं दोन तीन फोडी द्यायच्या रेशमे,
हा हा म्हणा ना मग.
अगो बाया मला सर ऐकू येत बरं, मी कच्च्या कानाची नाहीये का शेजारी होय मी दोन तीन फोडी द्यायला? हा हा शेजाऱ्यांना देतात बाया असे एवढं एवढं वाटीमध्ये.
मस्त कच्चा कान नाही, मस्त पक्का आंबा आहे. बेमटावरले सोडायचे आणि मग आणा म्हणायचं.
हा हा
हा वहिनी जा आणा हे, मग फोडून आणा, मी करते.
करा करा ते बडबड बंद करा, ते लोणचं करा एकदा.
ग बसा ना तुम्ही
नुसतं काम चुकारपणा, तुम्हाला काम करत नसलं का बडबड सुचती. ते ते त्यांच्याकडे ते हलवतील लोणचं.
बाई. तुमच्या ननंद वहिनीचं कधी काय नीट होईल का नाही?
हलवा म्हणजे तुमचं तोंड बंद होईल जरा.
घाई घाई मला काय येत नाही असं आहे.
हा काम कमी, ते म्हणतात ना काम कमी आणि धिंगाणा जास्त.
हा
बाय सोन्यासारखी लोणचं आहे आणि काय दोघी बाय भांडू राहिल्या, फक्त तोंडात पाणी आणायचं होतं.
घे इकडं बरणी
हा आ तुझ्या तोंडचं पाणी पळालं असेल.
काय करायचं?
रेशमे, बरणी घे इकडं, अलीकडे घे बरणी.
हा थांबा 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 थांबा, पहिले याच्या वाटण्या करा आणि मग बरणीत भरा लोणच्याच्या.
कशाच्या वाटल्या करायचं, कशाबद्दल झांब हा
कशाबद्दल? माझा अधिकार आहे, माझा अधिकार आहे त्या लोणच्यावर.
लेकीनला लोणचं देत नसत्यात, हे वाचलं का पूर्णामध्ये?
आ आ हा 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 उलट लेकी बाळींना लोणचं, पापड, कुरडाया, शेवाया सारं देतात, हे तुम्हाला माहित नसल.
लोणचं देत नाही.
आ, आमची आई आम्हाला सारं द्यायची, आमची आई नाही म्हणून का आता नाही असं आम्हाला काही गरज बी नव्हती. आमची आई आम्हाला अशा बरण्याच्या बरण्या करून पाठवायची.
आका आका आता आई नाही.
खापराचं असतं बाय फुटन बाय तोंड, थोबाड काय वाजवायचं बाया, वाटा वाटा निबार गाटा.
हम्म हा तुम्हीच निबरगट आहे, किती करा
हा
पण आता आपण गेलो होतो ना आणायला,
वटवट मी निबरगट.
दुपारच्या पारी गेले, पळा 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 घामाने गळून भिजले मी.
मी पण भिजले होते
हा
हा
अर्धी अर्धी.
हा
हा
हा तुम्ही घामानेच भिजल्या नुसत्या.
तोडीत बसलो तिथं, डारा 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 इकडून इकडं आबाळ गरजत आहे तसं बसलो आणि दिवा बसला घेऊन.
तुम्हाला सांगते, आम्ही लोणचं कायऱ्या फोडायला गेलो ना, असं आभाळ भरून आलत, इकडून वीज कडकत होती, इकडून वीज कडकत होती, तरी आता म्हणल्या नाही लोणचं घालायची म्हणजे घालायची, उठलो नाही तिथून.
हा तुझ्या आत्याच्या तोंडाला लय चोचले जिबीला, म्हणून ते एवढं कंड खायचं म्हणून म्हणे पाऊस येत होता आणि ऊन येत होता आणि घाम आला आणि हे झालं आणि ते झालं. खायचं कंड कसं आहे?
आत्या,
हा खायचं कंड आणि
हम्म
म्हणून अर्धा किलो माग.
भांडायचं भांड.
हा
हा इकडून असं थोबाड चालवायचं. हा मला मला आणि काय नाही तुला.
हम्म तुम्हाला हम्म हा तुम्हालाच येतं बाय तेवढं, मला माहित नाही.
हा
वाटणं करा पहिले लोणच्याच्या,
मी देत नसते.
मी तर घेतच असते.
कशी
कशी मग बघा तुम्ही कसं देत नाही ते, आणि तुम्ही कसं देणार नाही, कसं देणार नाही तुम्ही, मी पाहते ना.
कस हा अशी लाल पाडीत बाहेर लावीन.
मी पण तुम्हाला लाल पाडीत अशा त्या उन्हात गेल्या होत्या तसं उन्हात पाठवील, उन्हात पाठवील परत तुम्हाला मी.
हा बाद झालं. हा बोलायचं दिमाग. रेशमे हो बड तोंडाचे ह्याच्यात हात घालून तशीच लाळ पाडी ती का त्याच्यात पडन.
हा? नाही
ए खरकट बिरकट हात घाल नका आता.
नाही घाललं मी, काय कुठे घाललंय?
चला
पचार पचार काय करती?
तुम्ही दोघे बसा भांडत, मी जाते बरणीत लोणचं भरून घेऊन.
हा तुटन बुरणी फाटन फुटन.
सोड सारखा जरा मुरू दे मागा सारखा.
थांबा पहिले तुम्ही वाटण्या करा.
बाई वाटणीचं काय आल्या?
लोणचं तर मला पाहिजे म्हणजे पाहिजे.
आम्ही देतो ना पावशेर अर्धा किलो देतो.
आता बाई मी काय किराणा दुकानावर गेले काय पावशेर अर्धा किलो घ्यायला?
कॅरी बॅग आण, त्याच्यात एवढं एवढं देऊ.
कॅरी बॅग मध्ये तुम्हालाच घ्या, बरणीत मला द्या. तुम्हाला घ्या कॅरी बॅग मध्ये, बरणीत मला द्या.
ह्या काटून देईन बाहेर, ह्या काटून देईन.
काय करता? कसं काय फ्याकाटून द्याताल तुम्ही?
हा
हा कस काय फ्याकाटून द्याताल?
मग
वा रे वा, बरं फ्याकाटून द्याताल, काही बोलताल तुम्ही आपलं.
मला मला आणि तुला तुला.
हा मला मला तुम्हाला तुम्हाला मला मला तुम्हाला तुम्हाला चाललंय.
रेशमे
आ?
काय लोणचं खाती पोरगी नुसती.
थोबाड तोंडाचे आ गुपऱ्या मांजरावनी टाकी ती. आ
हं, काय?
आ कर
हं?
माझ्या साईड कोण बोलायचं टाकून इथं लोणचं हाणायला लागली खपाखप.
नाही नाही नाही, तू लोणचं खाय, लोणचं खाय तू, लोणचं खाय तू, तू लोणचंच खाय.
सुगाय सांगू मुगायला आणि चल दोघी जाऊ.
हा हगायला.
लोणचं खायची काय चाललंय विषय?
वहिनी अर्ध लोणचं तर मी घेणारच आहे, तुम्ही काही बी करा.
मी अशी परत घालीन डोक्यात,
आणि मी ते हे घमीला उचलेन, हे तुमच्या असं घालेल डोक्यात, आणि ती बरणी घालीन.
आ, लोणचं.
हा त्या बघा तिकडं काय चाललं बघा बघा, डोळे लागले जसे डोळे तिला.
शानपट्टी करायची. अगं रेशमे थोबड तोंडाची कमून तशी करते, हसू कशाला करते?
हम्म झालं का तुमच्या दोघींच? आणा इकडं आत.
अगं बघ ना ही बाई कशी करायला लागली ते ह्याच्या वनी हाडळी हनी.
मी काय करू आता? आता तुमच्या मोठे, तुम्ही दोघी माझ्यापेक्षा मोठ्या मोठ्या म्हणजे नात्यानी सगळ्या गोष्टी. मी तुमच्या दोघीच्या मध्ये बारकस छटाक भर लेकरू काय बनला? तुमच्या मध्ये मी बोलले तर मी तुम्ही मला चेंगरून टाकता, चेंगरून.
हा चेंगर तू खाय मग लोणच्याच्या फोडी. हन हन.
आता ते मीठ टाका, ह्याच्यात सगळं खाली राहिलं, ह्याच्यात बसणार नाही सहा किलो.
हात नाही तू असे हलवायला.
मी फोडून टाकीन, माझ्याकडून जाईन ते फुटून.
बरं फुटन. हा हात कर.
अरे परत ठेवा ती बरणी नाही तर.
तोंडातलं पाणी, तोंडातलं पाणी संपना आता. आता हे तर भरलं, आता हे बाकीचं काय करायचं?
एक काम करा, ही बरणी मला द्या आणि हे तुम्हाला घ्या.
हम्म आता सांगा बाई तुम्ही.
बाया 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 आलं बाया तिथं. रेशमे त्याचं तोंड बांधून ठेव आणि थोड्या वेळाने संध्याकाळी किंवा सकाळी हे खाली गेलं ना हे आपण मग जात एवढं जाईन ते खाली, आणि मग हे भरून टाक त्याच्यात.
हा. हम्म. मुरण ना बसल. हा
हा आणि तेलाचं तुला सांगते, तेल तीन दिवसांनी चार दिवसांनी टाकायचं. पाऊण किलो तेल कडकड करायचं आणि गार करायचं, नंतर टाकायचं त्याच्यात.
म्हणजे कडकड म्हणजे गरम करायचं म्हणा ना, कडकड काय असतं?
हो, उकळी येऊ द्यायची कडा कडा, आणि मग ती थंड झाल्यावर
हा हा उकळी येऊ द्यायची दोन तीन दिवसांनी अं, तेल उकळायचं, थंड करायचं आणि ह्याच्यामध्ये वतायचं आणि परत पॅक करून ठेवायचं, हलवायचं आणि परत पॅक करून ठेवायचं.
हो ठेवायचं. हा,
हा, झाकण झाकण लावायचं,
आणि परत कधी हलवायचं?
दिसाड हा
कपडा कपडा बांधायचा, लिंबाचा पत्ता टाकायचा,
लिंबाचा पत्ता टाकायचा,
दिसाड हलवायचा त्याला दिसाड. काय नको ऐकू, आदिवासी होती.
लिंबाचा पत्ता.
हा, आता काय ऐकती
लिंबाचा डागळा ठेवावा लागत त्याच्यावर, लिंबा डागळा.
बाई तुम्ही वेगळं सांगत आहे, तुम्ही वेगळं सांगत आहे.
रेशमी, तुला कुणाचं ऐकायचंय?
रेशमे.
कोणाचं ऐकणार आहे मी ज्यांचं
तुझ्या आईच्या इथं लोणचं आणत होती, लिंबाचा ढागळा होता त्याच्यावर.
आम्ही पाकिटला खातो.
हा, तुम्ही पार्सल, तुम्ही पार्सल वाले आहेत आणि इकडं नारसल.
पण आता अजून एक गोष्ट विसरले, आता मी माहेरला जाणार आहे ना त्यावेळेस ना थोडी लोणचं मम्मीसाठी घेऊन जाईल.
हो, तिकडं काय आंबे नाहीत काय? वांज आहेत काय आंबे तिथले? काही केलं काही झालं की तुला तुझ्या आईचं ध्यान आल्याशिवाय राहतच नाही. मग ह्यानी माझं डोकं हे होतं, चेतत, हे देऊ का ते देऊ का ते देऊ का, काय देऊन काय नाही तुला असं होतं.
आत्या तुमचं हेच बोलणं मला आवडत नाही. अहो शेवटी आई ती आईच असती, काही कामी असाना. मी तिच्याकडे गेल्यावरती ती तर मला काय देऊन काय नाही असं होतं. तिच्याकडे एवढं सुद्धा असलं ना तरी ती म्हणती बेटा ह्याच्यातून अर्ध घेऊन जा. ती मला सगळं बांधू बांधून देते. तिला म्हणते मम्मी नको बाई एवढं देऊ नको देऊ, तरी ती मला बांधून देते. मग मला नको का तिची आठवण यायला? मी काही केलं तर असं वाटतं की आईला द्यावा, पापड द्यावा, कुरडा द्यावा, वाटतच ना. जसं तुम्हाला वाटतं तुमच्या लेकीला द्यावा, तसं मला वाटतं आईला द्यावा. आणि तुम्ही असं बोलताय.
हम्म,
बरं ते जाऊ द्या सोडा, तुम्हाला नाही समजायचं, शेवटी सासू ती सासूच राहिली. बरं मी काय म्हणते, आपण एवढे पैसे घातले, कैऱ्या एवढ्या महाग घेतल्या, एवढा मसाला महागाचा, ही बरणी एवढी महागाची, तेवढ्यापेक्षा जास्त दोनशे रुपयाची बरणी आणली असती लोणचाची, मस्त खाल्ला असता ना आठ दहा महिने.
हेच आजकालच्या पोरींच चुकत. बरणी आणायची, पार्सल आणायचं, इकत खायचं. किती दिवसाची ती बरणी पाडलेली, त्याच्यात कोणचं तेल टाकलंय, कोणचा मसाला टाकलाय, चव लागते का? आता बघ बरं, हे कालूस तर तुझी लाळ हिथून इतकं चालली. हा, असं हे हाताने लोणचं घातलेलं त्याला चव असती. चार वर्ष बघ ना त्याला डंक नाही, खाशी नाशी जिभेवर ठेवू ठेवू.
आणि ऐका ना, अजून एक घरचं केलेलं ते पुरत असते, पुरी पडत असते, ते कमी नाही पडत कधीच.
हा, हे लक्ष्मी असती.
हा, घरचं ते घरचंच.
घरी कधी बी लोणचं टाकावं. आमची आजी एवढा डेरा, जुना डेरा, पुरडलेला डेरा म्हणायचे तवा. काय म्हणायचे?
पुरडलेला पुरडलेला.
हा, नीट म्हण. हा, पुरडलेला डेरा पंधरा पंधरा किलोचं आणि वीस वीस किलोचं लोणचं घालीत होती. हे हिरवगार लोणचं चार चार वर्ष काय पाच पाच वर्ष त्याला डंक नाही त्या लोणच्याला. हा, खार म्हणायचे तवा, खार.
हे घरचा मसाला असा करून आता तरी ह्या पुड्या टाकीतो. तुम्ही म्हणतात आता ती पुडी टाका, आता ही पुडी टाका. तेव्हा घरचा मसाला कुटून कांडून करायचं, तेव्हा त्याला खार म्हणायचे. अगं खार संग एक ज्वारीची दीड भाकर खायचं आणि जरा चटणी असली तरी. कालवण नसलं तर विचार करीत नव्हते, लोणचं घेऊन खात होते.
लोणचं घेऊन खात असते ना ना.
खाराची एक फोड द्या ना, एक भाकर दीड भाकर सणकून हाणायचं. तू चालली सांगाय मला, ती घेतली असती बरणी तर बरं झालं असतं.
रेशमे, तुला सांगते, माझी आई बी असं लोणचं करायची ना, खरंच त्याची चव आहे ना कुठंच नाही. आणि असं घरी बनवलेल्या लोणच्याला आहे ना बरकत येते, बरकत. ते पुरी पडतं, संपतच नसतंय कधी. आणि सासू चांगलं सांगते ना तर ऐकत जाय जरा.
रेशमे उचली बरणी आणि तोंड बांधून ठेवू आणि चार बार हात नको घालू त्याच्यात, नाही तर सकाळपर्यंत बरणी अर्धी.
एक दोन घेते ना फोडी.
आता तोंड हाणीन, बचा बचा खायची सवय लागली.
बया, वाटार डोळे करून बघू नका, मी बसायचे नाही तुमच्या डोळ्यात.
हम्म.
काय बाई, ह्या दोघींच तर चालूच असणार आहे ते मांजर बोक्यावाने. आपलं चला आतमध्ये लोणचं खाऊ.